तर आज मी तुम्हाला सांगणार आहे माझ्या सगळ्यात फेवरेट आत्तूनी मला इतकं भारी गिफ्ट दिलंय ना, आता आपण खोलून बघूया. मम्मी माझ्या उघडतच नाही. त्या प्रकाराने माझ्या आत्तूनी मला हे गिफ्ट दिलंय. मला सगळ्यात फेवरेट गिफ्ट भेटलं. जसं काही हे, जसं का तुम्ही आता बघू शकता हे कसं प्रिन्सेस ग्लिटर्स दिलेत भारी भारी.
तिथंच आहे.
मग हे यांचं म्हणणं आहे की हे ग्लिटर आपल्याला इथं कलर द्यायचे. मग चला आता आपण माझ्या आत्तूला शुभेच्छा देऊया. Thank you आत्तू, I love you आत्तू, my favourite आत्तू. तर मित्रांनो, याच्या आतमध्ये आपल्याला अजून एक गिफ्ट भेटले. हे ब्लॅक जे आपल्याला चिपकून अडकवायचे आहेत आणि आपल्याला ही जी सुंदर प्रिन्सेस आहे त्याला लावायचंय. अजून आपल्याला काहीतरी भेटतंय. हा, हे ऍक्टिव्हिटीजचे बुक आहे, त्याच्यामध्ये आपल्याला कलर देऊन हे असं बनवायचंय. आणि हे खोलल्यावरती आपल्याला याच्यामध्ये अजून ऍक्टिव्हिटी भेटते. तर तुम्ही पाहू शकता जसं काय हे चिमणी आहे, फिश आहे, हे क्रोकोडाईल्स वगैरे, स्पॅरो वगैरे सगळं आहे, स्माइली फेस, आईस वगैरे.
स्पॅरो स्पॅरो.
तर जसं का तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर आहे. आपल्याला याच्यात अजून छोटूसं गिफ्ट भेटतंय. तर आपल्याला भेटलेलं आहे हे जलपरी, रेनबो, आईस वगैरे सारा आपल्याला भेटला आहे. आणि ह्याच्यामध्ये आहे काचच आहे, हे तुम्ही जॉईंटही करू शकता आणि तोडू पण शकता. अतिशय अजून काहीतरी आहे नाही अजून. तर माझ्या आत्तीला मी इतकंच बोलायचंय की तू मला जगातलं सगळ्यात मोठे गिफ्ट दिलंय.
काही नाहीये.
I love you आत्तू. असं ग्लिटर आलं गिफ्ट माझ्याकडे कधी आलं नव्हतं. I love you, I love you, I so much you, I so much. आते मला आज इतकं भारी गिफ्ट दिलं ना, मी तुझ्या बर्थडेला तुला दुसरी डबल गिफ्ट रिंग देईन आणि ती पण हिरेवाली. मग तू खुश होशील, कारण की तू मला सगळ्यात भारी गिफ्ट दिलं, मी तुला सगळ्यात मोठं गिफ्ट देणार आहे. On your my is compliment is compliment hashtag. तर दुनियातली अशी म्हणजे जर एखादी बाई नवऱ्याच्या घरी गेली तर ती असं गिफ्ट वगैरे द्यायचं बंद करते, पण दुनियातली एकमेव अशी आतू आहे जी नवऱ्याच्या घरी गेली तरी त्या पार गिफ्ट वाल्याला कशी तरी पाठवती दमयू दमयू. पण बघा ना, मन सोडून एक बाई जेव्हा नवऱ्याच्या घरी जाती त्या टायमिंगला तिची भाची असेल तर ती तिला गिफ्ट वगैरे द्यायचं बंदच करते. पण एकमेव अशी आतू आहे माझी जी मला नवऱ्याच्या घरी गेली तरी गिफ्ट पाठवती आणि ती माझ्या प्रत्येक बर्थडेला हे असलं गिफ्ट पाठवती. म्हणजे बघा ना, अशी आतू प्रत्येकाला भेटावा ही माझी विनंती आहे.
विनंती आहे का, का इच्छा आहे का देवाकडे विश काय?
देवाला मी इतकंच सांगते,
म्हणजे तू तू असं म्हणायचंय का की देवा प्रत्येक जन्मात मला हीच आतू दे म्हणून?
प्रत्येक जन्मातल्या प्रत्येक मुलाला मुलीला ह्या जगातल्या साऱ्या पोरांना अशीच आतू भेटावा.
अशी म्हणजे कोणासारखी?
माझ्यासारखी जी मला आतू भेटली.
बरं, काय आहे तिचं नाव काय?
माधुरी. आणि तिचं नाव भाग्यश्री, पण तिला प्रेमाने सगळे माधुरी बोलवतात. आणि तिने मला किती प्रेमाने हे सगळं आणून दिलंय. आता तुम्ही पण अतिशय पाहू शकताय किती
अगं बास बास, किती कौतुक करते आता तिचं.
माझं मन आहे ना, माझं मन असं वाटतंय.
तुला खूपच आनंद झालाय का?
हा. बाय.